जे ठेकेदार पी डब्ल्यू डी असू द्या, इरिगेशन असू द्या, जीवन असू द्या किंवा अ, नगरपालिका असू द्या, कुठल्याही सर्व बांधकाम विभागाचे सगळे कामाचे देयके गेले चार वर्षापासून म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराची फक्त चेष्टा केली जाते. सात टक्के, तीन टक्के, पाच टक्के म्हणजे बजेट दिलं जातं. गेल्या व- या वर्षात तर फक्त दसरा दिवाळीच्या मध्ये सात टक्के बजेट दिलं तर पुन्हा दिवाळीला एक रुपया दिला नाही आणि मार्चमध्ये फक्त सात टक्के बजेट दिलं, तीन टक्के दिलं, काही दिलं, काही ह्याला तीन टक्के दिलं.
तीन टक्के
तर हे डील करत असताना शासनाने यापुढे जर त्यांना एकतर पहिल्यांदा पूर्वीची जी प्रलंबित बिलं आहेत ती सगळे अगोदर नील करावे आणि त्याच्यानंतरच निविदा काढावेत. आणि निविदा काढत असताना सुद्धा त्या फक्त बजेटमध्ये आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा आपलं मंत्री असू द्या, ह्यांना खुश करण्यासाठी ह्यांच्या मतदारांच्या निवडणुकीच्या तोंडावर ह्यांना ब- निधी दिला जातो, बजेटमध्ये कामं मंजूर करून दिला जातो, पण त्याला निधी उपलब्ध नसतो. तर बजेटमध्ये जशी कामाची तरतूद केली जाते तसेच पन्नास टक्के कमीत कमी त्याला निधीची तरतूद सुद्धा त्यावेळेसच केली पाहिजे. कारण त्यावेळेस कोटीचं काम असेल तर एक लाखाची फक्त तरतूद केली जाते. हे असं न करता शासनाने इथनं पुढं पैशाचा विचार करूनच बजेटही करावे आणि इतर लोकांचे जे काय अनुदानं किंवा तुमचं लाड केले जातात हे लाड थांबून पहिल्यांदा जे आम्ही सगळे ठेकेदार मंडळींनी काम करत असताना कुणी कर्जदार आहेत, सगळे सगळे कर्जदार झालेले आहेत, तसेच प्रायव्हेट लोकांचे घेतलेले आहेत, कामगारांचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, लेबरचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, स्टाफचंही नाही, बँकेचे थकीत निघलेत, सिबिल खराब झालेत, कोणी प्रायव्हेटमध्ये सुद्धा पैसे, कोणी बँका तर थोडा थोडा पण प्रायव्हेटमध्ये सुद्धा कोणी एक रुपया द्यायला तयार नाही. एवढी शासनाने कॉन्ट्रॅक्टर मंडळीची हाल केलेले आहे. तर हे करत असताना इथनं पुढं शासनाने आमचे त्वरित बिल देण्याचं करावं. कमीत कमी कमीत कमी पन्नास टक्के पन्नास टक्के बिल तरी आता दिले काम करू शकू आम्ही.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा, आमची देयके, आमची देयके, आमची देयके, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.
निधी नाही तर आमची देयके, आमची देयके, आमच्या मागण्या, अरे आमच्या मागण्या, आमची बिलं, निधी नाही तर, निधी नाही तर प्रलंबित देयके, प्रलंबित देयके.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा.
काय करा, सगळेजण नुसतं हात वरी ठेवून फोटो काढण्यासाठी खाली आणू नका, सारखं मागं जरा.
मनगट सही करायची का?
हो, हा, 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 हा.
बाईट द्यायची का? घ्या बाईट तुम्ही द्या ते.
निवेदन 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 द्यायला जाऊ की ती बी तिथे बरोबर.
आपलं नाव काय?
होय, चला.
मा- माझं नाव सुनील माने. गेले चार वर्षापासनं चार वर्षापासनं ठेकेदार बंधूचे काम केलेले देयके शासनाकडून मिळत नाहीत. तोडकी तरतूद केली जाते. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर ते छोटा असो मोठा असो, त्या त्या प्रमाणात त्यांचे कर्मचारी कुणाकडे पन्नास आहेत, कुणाकडे शंभर आहेत, कुणाचे दोनशे आहेत, यांचा उदारनिर्वाह कॉन्ट्रॅक्टरवर अवलंबून आहे. तरी हे कॉन्ट्रॅक्टरला देयक न दिल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर तर संकटात आलाच आला. आमचा बंधू एक आत्महत्या केला तर प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचं बँकेतली पत गेली, मार्केटमधली पत गेली, पेट्रोल पंपमधली पत गेली, त्यांचं सिव्हिल खराब होऊ लागलं आणि कॉन्ट्रॅक्टर असंच अगर झालं तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून शंभर टक्के क- काम बंद करू आणि यापेक्षा तीव्र आंदोलन करू. तरी शासनानं कॉन्ट्रॅक्टरचा सहानुभूतीपूर्वक विचार करून जास्तीत जास्त पेमेंट, ह्याच्या पुढे टेंडर काढू नका. जोपर्यंत पेमेंट पूर्ण होत नाही तोपर्यंत टेंडर काढू नका, काम काढू नका.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा, आमची बिले आमची देयके आमच्या मागण्या आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मान्य करा, मान्य करा,
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा, आमची देयके, आमची देयके.
काय वाटतं आपल्याला आज?
आजचा हा आमचा धरणे आंदोलनाचा लक्षणीय उपेक्षेचा हा दिवस होता. आज आम्ही शासनाला इशारा देत आहोत की यापुढे जर आपल्याकडे तिजोरीमध्ये पैसे नसतील तर आपण यापुढील निविदा प्रक्रिया पूर्ण करू नका. झालेले जे तीन चार वर्षापासून जे आमचे थकीत बिलं आहेत ते देण्याचा पहिला प्रयत्न करा, नाहीतर यापुढे आमचं काम बंद आंदोलन आणि तीव्र आंदोलन होईल हे आज या प्रसंगी सांगतो. आता तिथं जाऊन काय उपयोग आपल्या जेवण गेले सगळे.